खरं तर आत्तापर्यंतचं माझं आयुष्य मी अत्यंत चांगल्या प्रकारे व्यतीत करू शकलो की ज्या जन्मदात्या आईवडिलांनी मला हे जग दाखवलं, पण त्याच्याही पुढे जात असताना माझ्या आयुष्याची ही जी नाव आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे जी आजपर्यंत आणि सुव्यवस्थित कुठलाही धोका न देता अगदी चांगल्या प्रकारे सुरू आहे, अशी माझी सौभाग्यवती नंदिनी हिचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आजपर्यंत असंख्य कविता लिहिल्या आणि माझ्या असंख्य कवितेचा पहिला श्रोता म्हणजे माझी मिसेस नंदिनी आहे. त्यामुळं खरं तर आमच्या दोघांचा स्वभाव आणि त्याच्याविषयी मला जे वाटत होतं ते मी कधी बोलून दाखवलं नव्हतं, पण आज शब्दातून व्यक्त व्हायला मिळतंय. मी तिच्यावरच तू शांत किनारा नावाची एक कविता लिहिली आहे. काय लिहू तुझ्यासाठी काहीच सुचत नाही, शब्दांच्या पलीकडली तू लेखणीही धजावत नाही. माझ्या आयुष्याच्या वाळवंटात ओयासिस बनून तू आलीस. खरं सांगतो तुला प्रिय, तूच माझा श्वास बनलीस.
खूप छान.
मी असा करणारा पसारा, तू हात झाली सावरणारा. ओरडतो, चिडतो, समुद्रागत खवळतो, समजून घेतेस कारण तू शांत किनारा.
वा.
माझ्या सुखासाठी तू धडपडतेस, मुलाबाळांचं सारच करतेस. घरादाराच्या सुखासाठी मात्र स्वतःच्या इच्छांना तिलांजली देतेस. माझ्यासाठी तू अनमोल भेट, तुझा दुःखाश्रू शिरतो काळजात थेट. फक्त बायको नाही तर मैत्रीण झालीस, संसार रथाची निष्ठावंत सारथी झालीस.
खूप छान.
तुझ्या असण्यामुळे मला कसलीच चिंता उरली नाही, तुझ्या असण्यामुळे मला कसलीच चिंता उरली नाही. देहाची यातनाघर केल्याने तू स्वप्न माझी सरली नाही. श्वास तू माझा, विश्वासही तूच, अभिमान तू माझा, स्वाभिमानीही तूच. कसा सामावू शब्दात तुला, आता निशब्द झालोय मीच. संसार सुखाच्या वेलीवरती आपल्या दोन फुले सुंदर उमलली, संसार सुखाच्या वेलीवरती आपल्या दोन फुले सुंदर उमलली. तुझ्या येण्याने आयुष्यात माझ्या कायमची सुखाची पहाट झाली, कायमची सुखाची पहाट झाली. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप छान, खूप छान, खूपच छान, मस्त.
धन्यवाद, धन्यवाद.